जिंकली हिरवी.
काव बे, पब्लिक आली पण इकडं.
हे दोघं जण आहेत ना, हे म्हणजे एवढ्या लोकांना सांभाळून राहिले. ह्या दोघा मिळून हे पट होऊन राहिले. आजच्या दिवसाचा खेळ एवढा जोरदार होता की बहुतच भयंकर. म्हणजे जे दोन्ही जोडी मालक होते ते बहुत ताण अटाकटीचा सामना होता तो. त्यामुळे आजची जी गर्दी पाहू शकता तुम्ही, भयंकर गर्दी होती आज. वर्ल्ड रेकॉर्ड जे म्हणतात ना, तसंच इथं सगळ्यात जास्त रेकॉर्ड होता आजच्या दिवशी जो भावडच्या मैदानावर. कारण ते दोन्ही ज्या जोड्या होत्या त्या दोन्ही जोड्या जोरदार आणि अटीतटीच्या होत्या. त्यामुळे खूपच असा अटीतटीचाच सामना झालेला आहे, तो तुम्ही शेवटी बघालच. आणि सोबतच आज झालेले खेळ होते तीन, पण हा शेवटचा खेळ आहे, तो अंतिम खेळ हा तुम्हाला इथे दिसणार आहे. महत्त्वाचं म्हणजे इथून जे 5 किलोमीटर अवतीभोवताल म्हणजे काय म्हणते आजूबाजूला पाणी आला, पण इथेच पाणी नाही आला, कारण पट होती म्हणून इथं पाणी नसेल आला असं मला वाटते. तर पाहूया आता खेळ चालू होईल थोड्याच वेळात. आणि हे आता जे आपले व्हॉलंटियर भाऊ आहे त्यांच्या आपण घेऊ थोडंसं व्हिडिओमध्ये. हे दोघं जण आहेत ना, हे म्हणजे एवढ्या लोकांना सांभाळून राहिले. ह्या दोघा मिळून हे पट होऊन राहिले. हे दोघं नसती ना, हे पटच नसती झाली. म्हणजे एवढे याच्यामध्ये पॉवर आहे दोघांमध्ये. हे आहेत तर ते पट सांभाळते. हां, बाय बाय.
बैगन.
आणि जे आमच्या मागून आलेले होते ते महाशय तुम्ही बघू शकता इकडे भज्यावर भिडलेले आहेत. हा म्हणजे प्रज्वल, कारण याला खायलाच पाहिजे जिथं तिथं. ते आपले भाऊ लोक आले. भाऊ एवढ्या दूर पट पाहिलं. कोणता गाव भाऊ तुमच्या? कुठे आहे का? बहीण माझ्या मांडळून आले, नागपूर जिल्हा. फोटो की काढून टाकतो म्हणते. म्हणलं ठीक आहे मग, ओके मध्ये पाहत राहा तुम्ही. बे साले. हे काका म्हणे त्या सोबत्याला येणे बे म्हणे, आपण मोबाईलवर येताना बे म्हणे संध्याकाळी म्हणे. ते काका नाही नाही म्हणे. आणखी दुसरा भाऊ होता तो नाही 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 म्हणे. अरे ये ना रे म्हणे, आपण मोबाईलवर दिसणार आहोत म्हणे. आणि मस्त पोच देऊ राहिले होते. एक फोटो काढली ना, व्हिडिओमध्ये बी घेतला काकाले. खाता बुट्ट्या येईल ना? अगं डबल डबल डबल.
भाऊ पराला ना आम्ही डबल घे ना बे, डबल घे ना. जमली का दुसरी काढू थांब, नाही जमली दुसरी.
जलेबी नशी ती
बेटा तिकडून आण ना.
खावायलाच पाहिजे बे. दोन ते का खाल्ला नाहीच गोले. का म्हणतात त्याला?
बुट्टा.
भुट्टा.
बुट्टा बुट्टा बोलले उसको, बुट्टा.
कायला?
मी जसा म्हणतो तसाच होते, याला सांग ना बे, यालाही विचारून टाक.
पुरा ऑफिसी जसा बोलेल तसा होते भाऊ.
ऑफिसी नाव मी
उद्या डॅम फुटायला पाहिजे होतो. उद्या गोसी डॅम फुटल.
असं नाही राखे कोण हा ढोंड्यासारखा काही. आणि आता इथे बघू शकता तुम्ही, सज्ज होत आहेत ते दोन्हीही क्रिकेट नाही, कबड्डी नाही, बैलगाडा शर्यतीचे दोन्ही बैलजोड्या ह्या सज्ज होत आहेत. आणि सज्ज झाल्यानंतर ते जातील आपल्या बोर्डिंग पॉईंटवर, म्हणजे जिथून आपल्या त्या जोड्या सुटते तिथं ज्यासाठी निघलेले आहेत. तुम्ही पाहू शकता त्यामागे एवढी गर्दी आहे का भयंकर, म्हणजे हे जोडी पुरी तामझामवाली असेल म्हणून एवढे लोक असेल असं मला वाटते, कारण खतरनाक आहे. पकडून पहा एवढे खतरनाक लोक आहे. हे ते जोडीचा थोडा वार कडक असेल. तिरंगा म्हणून फेमस आहे भाऊ ही इकडली जोडी, वडसावाली आहे. आणि ते तिकडची कोणती का हो, हे वडसावाली हो. तर पाहू आता खेळ थोड्याच वेळात तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बरं झालं तुम्ही व्हिडिओ पाहता, व्हिडिओ पाहता जा तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. ते लाल बटन दिसते ना, तिला दाबून द्या, टच करा, फोडा नको मोबाईलला, फक्त दाबा, सबस्क्राईब करा. म्हणजे जे खेळ होतील भावडमध्ये पूर्ण ते खेळ सगळे तुम्हाला इथं पाहायला भेटतील. ते दुसरी जोडी पण जाऊ राहिली, जाऊ राहिली तर जाऊ राहिली, आपण बी त्याच्या मागं मागं जाऊ नाही, कारण इथूनच आपण पूर्ण व्हिडिओ काढू. इथून आपल्याला पुरा झूम के साथ तुम्हाला सगळं दाखवणार आहे, कोणती जोडी मागं राहणार आहे, कोणती पुढं राहणार आहे, हे सगळं तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे ह्या चॅनलवर. तर तुम्ही हे सबस्क्राईब करून ठेवा. ओके, लाल बटन दिसते ते दाबा.
हारली तर हा पिवळी टी शर्ट लक्षात ठेवा.
<laughs> याच्या माराचा
याचाच मारायचा पकडू पकडू.
ती कल्ली आली ना बे.
एक जिंकला काय, एक हारला काय?
त्या गाडीत मारलं भू फरक पडला त्या.
नाही नाही, हिरवी आहे.
नाही नाही, हे किती
झाली पोचकली.
हा बैल डांगरला.
नाही का बे, भोसडीच्या पट पाहिजेस का? कागद बे, हिरवी जिंकली बाय, हिरवी जिंकली, जिंकली हिरवी. आता काय?